राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसलाय. नगर शहरासह परिसरात जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. एक महिन्याच्या विश्रांतीनंतर अचानक रात्री पावसाला सुरुवात झाली. अचानक सुरू झालेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाल्याचं पाहायला मिळालंय. तर जोरदार सुरू झालेल्या पावसामुळे रस्त्यांना नदीचं स्वरूप आल्याचंही पाहायला मिळालंय. तर सकाळपासून उकाड्यापासून नागरिकांना आता दिलासा मिळालाय. राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय. काही विश्रांतीनंतर पावसानं पुन्हा एकदा हजेरी लावलेली आहे. मुसळधार पावसामुळे शेती पिकांचंही नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर शेतकरी चिंतित आहे. पंचनामे करून लवकरात लवकर नुकसान भरपाईची मागणी आता शेतकऱ्यांकडून जोर धरू लागलेली आहे. नगरमध्ये सुद्धा जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. एक महिन्याच्या विश्रांतीनंतर पावसाला सुरुवात झाली आहे.